नमस्कार, मी ॲडव्होकेट पूजा लीगल ईगल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. MHCET law entrance exams त्याचे जे फॉर्म आहेत ते 27 डिसेंबरला रिलीज झालेले आहेत आणि तुमच्यापैकी खूप जणांनी ते फिलअप केले असतील. ज्यांनी फिलअप नसेल केले तर 27 जानेवारी जी आहे ही त्याची लास्ट डेट आहे, तर लवकरात लवकर तुम्ही हे फॉर्म फिल करावे. आता ह्यामध्ये काही क्वेश्चन जे असतात ते खूप काही विद्यार्थी मित्रांनी माझ्याकडे विचारणा माझ्याकडे झालेली आहे, तर त्यामुळे आपण आज ह्या सेशनमध्ये त्याबद्दल चर्चा करणार आहोत की वयाची अट, तर 35 वर्ष ही वयाची अट इथे आहे का? 35 वर्षापेक्षा ज्यांचं वय जास्त आहे ते ह्या एक्झामसाठी अपियर होऊ शकतात, इलिजिबल आहे किंवा नाही? तर ह्या प्रश्नाच्या संदर्भात सुद्धा आपण आज इथे चर्चा करणार आहोत. दुसरा पॉईंट आहे की काही जण जे आहेत ते ग्रॅज्युएशन हे ओपन युनिव्हर्सिटीतून करतात किंवा डिस्टन्स लर्निंगमधून करतात, तर त्यांचं तसं त्यांनी जर ग्रॅज्युएशन किंवा ग्रॅज्युएशन केलेलं असेल, ग्रॅज्युएट डिग्री त्यांच्याकडे जर डिग्री तशी असेल तर ते ह्या एक्झामसाठी अपियर होऊ शकतात का? त्यानंतर जे आहे की फीस किती असणार आहे, तर यासारख्या जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण आज ज्या या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. तर हे जे फॉर्म आहे MHCET साठीचे रजिस्ट्रेशन फॉर्म जे आहे ते 27 डिसेंबरला रिलीज झाले आहे आणि 27 जानेवारी ही त्याची लास्ट डेट आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आहे एक्झाम डेट जी दिलेली आहे म्हणजे MH LLB 3 इयर्ससाठीची जी आहे ती 20 मार्च आणि 21 मार्च अशी दिलेली आहे. टेंटेटिव्ह डेट त्यांनी सांगितलेली आहे इथे. तर जसं तुमचं हॉल तिकीट येईल त्यावरही त्या किंवा त्याच्या आधी फायनल जी काही डेट असेल ती समजेल. तर चला आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात की एक म्हणजे काय की एज्युकेशन क्वालिफिकेशन ही किती असली पाहिजे. आता डेफिनेटली ही LLB 3 इयरसाठीचं जी एंट्रन्स एक्झाम आहे त्याबद्दल आपण बोलतो आहोत, तर त्यामध्ये ग्रॅज्युएशन होणं, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असणं महत्त्वाचं आहे. आता जे लोक ग्रॅज्युएट करत आहात किंवा ज्यांचं लास्ट सेमिस्टरला ॲपियर आहेत तर ते सुद्धा ह्या एक्झामला ॲपियर होऊ शकतात. आता ह्यासाठी मार्क्सची किती रिक्वायरमेंट आहे की तुम्हाला ह्यामध्ये marks किती असले पाहिजे, तर इथे ओपन कॅटेगरी जी आहे ओपन कॅटेगरीसाठी 45% मार्क्सची रिक्वायरमेंट आहे. आता हे जे आहे हे दिलेलं आहे open category all India candidature SEBC and EWS, म्हणजे ओपन कॅटेगरीतले जे आहेत तर त्या विद्यार्थी मित्रांनी जे आहे त्यांना 45% मिनिमम marks असणं खूप गरजेचं आहे.
आता हे जे आहे हे ॲग्रिगेट marks आहेत. हे जे इथे दिलेलं आहे हे ॲग्रिगेट marks आहे. म्हणजे ह्यामध्ये काय आहे की तुमचे जे काही जेवढे सेमिस्टर आहे, first, second, third, fourth, fifth, six, या सगळ्या सेमिस्टर जे आहे ह्या सगळ्यांच्या मार्क्सची टोटल करायची आहे आणि त्याला ओव्हरऑल टोटल जे काही marks आहे त्याला डिवाईड करायचं आहे. जे काही येणार आहे ते तुमचे ॲव्हरेज marks येणार आहे. तर तुम्हाला ॲव्हरेज marks जे आहे ते काढायचे आहेत इथे आणि ते जे ॲव्हरेज marks आहेत ते तुमचे 45% किंवा त्यापेक्षा अभाव असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचे ते marks 45%पेक्षा कमी येत असतील तर तुम्ही इलिजिबल होत नाही. त्यामुळे ही जी रिक्वायरमेंट आहे मार्क्सची ही खूप इम्पॉर्टंट आहे. ही पहिले चेक करा, ही होत असेल तर तुम्ही इलिजिबल आहात. आता 40% जे marks आहेत हे 40% marks for all the part of the degree examination taken together in case of candidate belonging to SC and ST category. आता SC ST कॅटेगरीचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी 40% मार्क्सची रिक्वायरमेंट आहे आणि VJNT, SBC and OBC कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत maharashtra स्टेटमधले तर त्यांच्यासाठी 42%ची मार्कची रिक्वायरमेंट आहे. म्हणजे ओपन जे काही आहे ओपन कॅटेगरी त्याला 45% marks आहे. त्यानंतर SC ST जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी 40% मार्क्सची रिक्वायरमेंट आहे आणि OBC कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 42% मार्क्सची रिक्वायरमेंट आहे. आता ह्यामध्ये काय आहे की एक्झामिनेशन ही जी आहे की यामध्ये काय आहे की तुम्ही कशा प्रकारे ग्रॅज्युएशनची डिग्री मिळवलेली पाहिजे. तर खूप जणांना असं वाटतं की कॉलेजमध्ये जे आपण ॲपियर होतो फेस टू फेस तर त्यांनाच ॲप्लिकेबल आहे का, तर तसं काही नाही आहे. इथे दिलेलं आहे की regular mode, distance mode, correspondence mode, open university, deemed university, ठीक आहे. म्हणजे डिस्टन्स लर्निंग असू द्या, ओपन लर्निंग असू द्या किंवा मग रेग्युलर मोडनी असू द्या, ती डिग्री जर तुमच्याकडे असेल ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तर तुम्ही यासाठी इलिजिबल आहात. इथे त्यांनी दिलेलं आहे की education pattern should be 10+2+3, म्हणजे SSC HSC plus 3 year graduate degree, म्हणजे 10 झालेलं पाहिजे, त्यानंतर 12th झालेलं पाहिजे आणि तीन वर्षाची जी आहे ती ग्रॅज्युएशन डिग्री असली पाहिजे. आणि जर त्याच्यापुढे तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर त्यापुढे 2 किंवा 3 वर्ष जे काही पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री आहे ती तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या एक्झामला देण्यासाठी क्वालिफाय आहात, ही एक्झाम तुम्ही देऊ शकता.
त्यानंतरचा पॉईंट जो आहे की हा जो पॉईंट आहे, जो ॲग्रिगेट मार्क जो आपण चर्चा केली की ॲग्रिगेट marks जे आहेत ते कसे कॅल्क्युलेट करायचे. तर फर्स्ट, सेकंड, थर्ड इयर ह्या सगळ्यांचं जे आहे ते कॅल्क्युलेट करायचं त्या marks चं आणि त्याचे पर्सेंटेज काढायचे आणि ॲग्रिगेटपणे जे काही पर्सेंटेज येतील ते 45% जे ओपन कॅटेगरीसाठी आहे, तर ते जे आहे ते तुमचे जी काही रिक्वायरमेंट आहे त्यासाठी तुम्ही क्वालिफाय आहात की नाही ते चेक करायचं. म्हणजे 45%, 42%, 40% जे आपण डिस्कस केलं तर ते तुम्हाला चेक करायचं आहे आणि ते जर होत असेल तर मग तुम्ही जे आहे ह्या एक्झाम देण्यासाठी ॲप्लिकेबल आहात किंवा इलिजिबल आहात. आता नेक्स्ट जे आहे ते एज क्रायटेरिया आहे की age limit आहे का इथे. तर age limit जी आहे ही ते दिलेली आहे की there is no upper age limit for admission to LLB 3 year CET examination in the academic year 25-26. आता इथे पुढे काय दिलेलं आहे की in a view of the case pending in Honourable Supreme Court of India in writ petition civil number 1023/2016 and the order passed by Honorable High Court Bombay in a writ petition 3235/2016. आता ही जी आहे ही बॉम्बे हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली गेलेली आहे. त्याचा डिसिजन जो आहे तो अजूनपर्यंत दिला गेलेला नाही आहे. इथं तेच सांगितलेलं आहे की ही जी आहे ही रिट पिटिशन जी दाखल केलेली आहे ते त्याचा अजून तरी डिसिजन दिला गेलेला नाही आहे. त्यामुळे सध्या तरी काही पण नो अप्पर age limit, म्हणजे अप्पर age limit किंवा मॅक्झिमम तुमचं किती वय असलं पाहिजे, तर असा काहीही क्रायटेरिया इथे नाही आहे, age limit इथे नाही आहे सध्या तरी. आणि इथे दिलं आहे त्यांनी की 1 जुलै 2020 म्हणजे if age limit is made applicable, म्हणजे it will be 30 year age for open category candidate and 35 year for SC ST category candidate from state of Maharashtra only on 1 July 2025. All applying candidate should take a note of this. जर कधी age limit जर झाली, कोर्टाने डिसिजन दिला आणि age limit जर कधी डिक्लेअर केली, तर त्यामध्ये age limit ही 30 वर्ष असणार आहे ओपन कॅन्डिडेटसाठी आणि SC ST candidate जे आहेत त्यांच्यासाठी 35 year of age limit असणार आहे. पण सध्या तरी ही age limit नाही आहे. जर डिसिजन होईल तर त्यानंतर ती 1 जुलै 2025च्या पुढे ॲप्लिकेबल होणार आहे. तर सध्या तरी age limit नाही आहे. तर पुढचा जो पॉईंट आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला फी किती पे करायची आहे, ॲप्लिकेशन फी. तर 3 इयर्स जे LLB degree course आहे, तर सेट एक्झामिनेशन आहे, त्यासाठी ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहे त्यांना त्याच्यासाठी फीज आहे 1000 रुपये आणि candidate belonging to backward class category, SC, ST, VJDT, NT, NT OBC वगैरे, तर ही कॅटेगरी जी आहे, OBC वगैरे कॅटेगरी आहे, तर त्यांना जे आहे ते 800 रुपये ही फी आहे. आणि थर्ड आहे CET fees for orphan, म्हणजे काही ऑर्फन कॅन्डिडेट्स आहे, ट्रान्सजेंडर आहे, तर त्यांच्यासाठी 800 म्हणजेच 800 रुपये जी आहे ही फीज पे करायची आहे आणि ही नॉन रिफंडेबल असेल. तर हे काही इम्पॉर्टंट जे काही इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तर ते आपण आज डिस्कस केले आहे. तर ज्यांनी पण फॉर्म भरले आहे त्यांना एक्झामसाठी गुड लक, आणि ज्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नाही आहे आणि age limitच्या बाबतीमध्ये जर काही कन्फ्युजन होतं तर ते आता नाही आहे, कारण की age limit ही सध्या तरी नाही आहे. तर तुम्ही कुठल्याही एजचे असाल तरीसुद्धा तुम्ही या एक्झामसाठी ॲपियर होऊ शकता, ही एक्झाम देऊ शकता, लॉ कंप्लीट करू शकता, LLB degree घेऊ शकता. तर आणि फॉर्म जर तुम्ही फिलअप नसेल केला तर 27 जानेवारी ही लास्ट डेट आहे. तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, लवकरात लवकर निर्णय घ्या, डिसिजन घ्या. आणि जर तुमची इच्छा असेल LLB करण्याची <clears throat> तर ही एक्झाम जरूर द्या आणि 27 जानेवारीच्या आत लवकरात लवकर फॉर्म फिलअप करा. Thank you so much. आणि अजून एक सांगायचं म्हणजे जर तुम्हाला आजचं लेक्चर किंवा आजचं हे सेशन आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.